इचलकरंजीत शिवसेना शिंदे गटाची जोरदार निदर्शने. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आणि केलेल्या छळाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल आणि प्रसार माध्यमातून प्रसिद्ध झाल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. सर्वत्र त्या घटनेचे निषेध व्यक्त होत असून इचलकरंजी येथे देखील शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाने महात्मा गांधी पुतळा चौकात तीव्र निदर्शने करत संशयित आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. संतप्त कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराड यांच्या प्रतिमाला जोडे मारले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करताना त्यांच्या मारेकऱ्यांनी अत्यंत निर्दयपणे आणि त्यांचे छळ करून मारहाण केली. त्यांचे फोटो सोशल मीडिया आणि प्रसार माध्यमात प्रसिद्ध झाले. त्यानंतर नागरिकांमध्ये प्रचंड चीड आणि संतापाची लाट निर्माण झाली आहे. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कडक शासन करावे अशा तीव्र भावना रवींद्र माने यांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी शिवसेना नेते महादेव गौड, इचलकरंजी शहर शिवसेना शहरप्रमुख भाऊसाहेब आवळे व महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे, शकुंतला पाटील, दीप्ती लोकरे, श्रद्धा येवलुजकर, ज्योत्स्ना भिसे, उमा जाधव, समीक्षा कांबळे, उमा जाधव, स्नेहांकिता भंडारे, सोनाली आडेकर, गीता गाठ, मोहन मालवणकर, ऋषिकेश गौड, महेश ठोके, विजय पाटील, सुशील खैरमोडे, अमोल सूर्यवंशी, मनीष मेटे, संतोष चव्हाण, लखन कांबळे, हेमंत कांबळे, संदीप माने, मुश्ताक मोमीन, प्रसाद मस्के, दत्तात्रय हावरे, इक्बाल कलावंत, सलीम मुजावर, चंद्रकांत डांगे, उत्तम जाधव आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. मँचेस्टर टाइम्सकरिता मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन बागवेकर.